नामस्मरणामध्ये लावायचं चित्त जर नसेल तर
चित्त नाही नामी तरी व्यर्थ, तरी ती व्यर्थ. चित्त नाही नामी तरी ती व्यर्थ.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ,
तरी ते व्यर्थ. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी,
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी.
चित्त नाही नामी तरी ती व्यर्थ, तरी ती व्यर्थ. चित्त नाही नामी तरी ती व्यर्थ.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ,
तरी ते व्यर्थ. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मी, चित्त नाही नामी तर ते व्यर्थ. परमार्थामध्ये जर आपलं चित्त नसेल तर आपलं जीवन व्यर्थ आहे. कारण परमार्थामध्ये चित्ताची, शरीरामध्ये पित्ताची आणि प्रपंचामध्ये वित्ताची गरज असते. प्रपंचामध्ये आपल्याकडे जर पैसा नसेल, वित्त जर नसेल तर कोणताच व्यक्ती आपल्याला ओळखत नाही. कारण आपली माणसाची एक नियम आहे पा, माणसाकडे जर खूप गडगंज श्रीमंत एखादा माणूस असला, त्याचं नाव जर असलं परशु, जोपर्यंत श्रीमंत आहे तोपर्यंत त्याला म्हणणार परशुरामजी म्हणतात लोक. थोडी श्रीमंती कमी झाली तर लोक परशु म्हणतात, आणि जर त्याच्याकडे काहीच जर नाही राहिलं तर काही दिवसांना लोक त्यालाच परशाही म्हणतात. का? वित्ताची गरज आहे प्रपंचामध्ये. तेच जर वित्त नसेल तर आपला प्रपंच व्यर्थ असतो. तशीच परमार्थामध्ये चित्ताची गरज असते. तेच जर चित्त आपलं जागेवरती नसेल तर भगवंताची प्राप्तीही होत नाही, जीवनाचं कल्याणही होत नाही. शरीरामध्ये पित्ताची गरज असते, कारण तेच पित्त जर कमी झालं तर माणसाला चकरा येतात, आणि जर जास्त झालं तर माणसं लखवा भरल्यासारखं करतात. मग.